हा हा.
तालुका न्यायडोंगरी तालुका चाळीसगाव येतं सॉरी
चाळीसगाव हा हा
बरोबर.
तालुका चाळीसगाव जिल्हा जळगाव बरं.
जिल्हा जळगाव.
बासष्ट हजार तुमचे खोटे माझे एक्क्याऐंशी हजार खोटे दादा शंभरची शंभरची नोट द्या
हे शंभरची नाही दोनशेची
हे आहे का?
हा दोनशेची द्या शंभरची द्या पाचशेची द्या
हे आहे का?
मोठी ल ते ना क्या
हा बोला हात काढा हात काढा दादा बरं एक्क्याऐंशी हजार
तर बघा मित्रांनो हे बैलांचा व्यवहार वगैरे चालू आहे. हे जोडचा व्यवहार चालू आहे.
दादा हे बघा तुमची इच्छा आहे आम्हाला बासष्टला साठला पाहिजे माझी इच्छा आहे मला ऐंशी आणि एक्क्याऐंशी पाहिजे बरं एक्क्याऐंशी हजार आणि रे वासरा आण रे इकडं आण वासर इकडं आणि इकडं वासर बघा दादा वासर दोन दा चार दा दे
हो बस कॅपॅसिटी जेगी आपली होती दोनदा चारदा दे
बघा वासर दोघं बी बरं बोला बरं बरं ऐंशी हजार एकोणऐंशी हजार जर घ्यायचे आहे बघा बस स्टँडवर असते इथं बस नाहीये जर घ्यायचे असेल तर हिशोबाने मागा हा चार चार जाती आहे बरं तुमचे बासष्ट कोटे माझे ऐंशी कोटे अठ्ठ्याहत्तर हजार
मागली तो बस हिशोबानीच मागली द्या हिशोबाने बस आपली अपेक्षा तेवढी तेवढी मागितलं बस जे रांग रुपया देतो कोणी बस गो
बरं फसले काय बोलून दादा त्यांचं म्हणाय बासष्ट हजार द्या बरं बासष्टला मागू द्या साठला मागू द्या काही विषय नाहीये आपण एकोणऐंशी अठ्ठ्याहत्तर हजार बोललोय बरं दादा जर घ्यायचं असेल तर बोला हिशोबानं
हा हा. हा हा.
बस बोललो बोललो ते बोललो बस
हा बरं शे दहाची दो दहाची नोट द्या ते दोनशेची नोटवर व्यवहार होत नाही
अब दस
चाळीसगाव
दहाची
हा थांब करतो
बर बोला बरं
बोललो
करतो करतो
बोला बोला फक्त द्यायचे बोनी तुमच्या हाताची आहे.
नाही बाबा ये नाही बोवणी काय
बोला बोला दादा
तुमचे बासष्ट कोटे बासष्ट हजार म्हणतात दादा मी ऐंशी हजार रुपये बोललेलो आहे
बस बोललो बोललो
बापरे फरक आहे नाव सांगा दादा.
नाव सांगा परत एकदा नाव सांगा तुमचं व्हिडिओ चालू आहे आणि रे वासरा आण रे व्हिडिओ मारा.
हेमराज गोपीनाथ राठोड.
व्हिडिओ मारा वासरा वासराला व्हिडिओ
भीमराज गोपीनाथ राठोड
हेमराज हेमराज गोपीनाथ
मारा
यमराज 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 गोपीनाथ राठोड
वासराला व्हिडिओ मारा. असे घ्या रे
तो
दोन दहा चार दहा ते वासरा.
बैल बघा मित्रांनो यांचा व्यवहार चालू आहे.
फेकून घे बरं या बरं दादा बरं तुमचे बासष्ट कोटे माझे पाय ऐंशी कोटे
एक दोन दाती एक चार दाती.
बस समाप्ती
हा हा.
हे बघा समाप्ती तिथंच होते
करून घ्या
मग मी काय म्हणतो त्यांना तुमचे बासष्ट कोटे माझे ऐंशी कोटे पंच्याहत्तर हजार
हा नाही हो, एवढा लांबून नाही होणार एक मिनिट
नाही नाही
दादा तुम्हाला पटलं तुम्ही घ्या
पटलं तर घे
आ, नाही नाही
नाही तर काही बळज
पासष्ट तयार मी तुम्ही ऐका
नाही नाही
तुम्हाला पटलं तुम्ही घ्या
दादा
पटलं तर
बळजबरी नाहीये
पटलं तर घ्या पटलं तर घ्या नाही तर सोडून द्या काय म्हणतात ते बा ऐका
घ्या तुम्ही पट हा पटलं तर घ्या सेठ हे पासष्ट व्यवहार करा
टोकन
पासष्ट द्यावर करा
दादा हे बघा दोन मिनिटं नाही देत नाही देत फक्त तुम्हाला
पासष्ट व्यवहार करा
मी नाही घेत
नाही सेठ द्या
द्या द्या
हे बघा
बवणी करा फक्त बस.
बोनी करा द्या
बोवणी करायची म्हणून त्यांना बोललो हे पंच्याहत्तर हजार
हो हो द्या. मोकळ्या मनात द्या.
नाही नाही काहीच पासष्ट हजार बोलले पासष्टला द्या
नाही सेठ पासष्ट हजार
दादा चौसष्ट ला पासष्ट ला वासरा आण रे इकडे रे
अहो द्या सेठ बर का
द्या द्या देऊन टाका द्या द्या पासष्टला द्या द्या द्या
ए वासरा इकडे आण.
नाही घेत
आणि इकडे वासरा पुढं
द्या ऐका तुम्ही
नाहीच घेत नाही
हे बघा
द्या.
तुम्ही ऐका काका
मी ऐका मी त्याच्यातला जा दादा
हे दादा इथं काही बळजबरी नाहीये तुमची
हा मग
मी तोच आहे.
इच्छा
हा मग घ्या तुम्ही मोकळ्या मनाने घ्या द्या सेठ
घ्या तुम्ही घ्यायला जाईल बोललो.
बर बोला बरं बरं तुम्ही नका बोला बोला तुम्ही किती बासष्टचे आणि पासष्टचे नाही दादा हे धन्यवाद पंच्याहत्तर हजार
बोललो. बासष्ट बस बस
अहो सेठ नाही पासष्ट
बरं घेतले.
केवढ्याला देता केवढ्याला फक्त बोन
काहीच याच्यावर माझी अपेक्षा नाही नाही रे दादा.
तुम्ही ऐका ना.
नाही.
बर धन्यवाद करतो आपण. नाही म्हणता धन्यवाद करतो आपण.
नाही म्हणणं नाही म्हणणं त्यांचं जाऊ द्या.
हा गाड्याला चालू आहे गाड्याला. दोनदा चारदा ते गाड्याला चालू आहे हा.
नाही
पोखऱ्याला बी चालतील ते. आपण चुकलेले नाहीये ये रे पुढे रे.
पण आज जे चालू आहे ते बस.
वासरा घे पुढे आकडे आकड वासरा पुढे आकड वासरा पुढे वा वासरा हा.
ओ हो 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 बरोबर.
मागू द्या. साठला मागू द्या बासष्टला मागू द्या काही विषय नाही. जो कमी मागतो तोच घेतो.
हा तोच घेतो.
ओढा पुढे ओढा वासरा. कोणतं गाव दादा तुमचं? ओढ्या असे जाऊ रे पुढे वासरा. गाव कोणतं तुमचं?
बघा ना गाव या ना इकडे.
हा. या पुढे या. दोनदा दोनदा चारदा वासरे बोला बोला
तर बघा मित्रांनो साठ बासष्ट हजारापर्यंत मागणी लागलेली आहे.
हा हा कुठे आहे बाई पुढे पुढे बोला पंच्याऐंशी पंच्याहत्तर सांगत होतो. मुलाचा शब्द गेलेला आहे पासष्ट हजाराचा. ते म्हणतात पासष्टमध्ये काहीतरी कमी करा. तर हे आता त्यांना मनापासून हे पासष्ट हजाराचे मान्य आहे का विचारतो आणि थाप मारतो.
हम्म, हम्म.
दादा मारानी का थाप पासष्ट हजारले?
मालक कसा मालक
हा बोला बोला मामा इकडेच
हा विचारल्या हा विचारल्या हा
हा बोला हा नाही ना मग
मामा त्याच्यात मला घे ना
हा या मामा शेतात.
तेच ना मग विषय तोच मोकळं बोलायला ना म्हणजे युट्यूबले हा
मी बी मामाच आहे तुम्ही दोघंही शेतात.
बरोबर
आणि तुम्ही हे पोरं तुम्ही आता शब्द दिले शे, तुम्ही फक्त मनात थाप मारू द्या.
तर बघा मित्रांनो या जोडीचा लाईव्ह चालू आहे.
हा.
सगळं मामा त्याच नाही ना
सौदा करशात तर पंच्याऐंशी पंच्याहत्तर. नाही केला तर येणारेकरांना पासष्ट हजार खलील शेटचा शब्द गेलेला आहे.
बरं. पासष्ट. बरं.
बदल होणार नाही भाऊनी त्यांच्या हाताची आहे. फक्त म्हणून आता शब्द गेला म्हणून.
हम्म, हम्म.
त्रेसष्ट हजार ठोका वाशेट बस बस नाही बरोबर बरोबर नाही नाही ते नाही बरोबर
दादा त्रेसष्ट आणि चौसष्ट करू नका. फक्त शब्द आहे तुमले. हा म्हणशात तर मग दुसरं काही नाही. फक्त तुमने नोटशे तुमले शब्द जायचे.
त्या भाऊनी बासष्टला सांगा होता आमले
नाही.
हा त्या भाऊनी बासष्टले सांगायचे पण आम्ही वर अजून एक हजार दिला हा
मालकनी पासष्ट सांगा होता नाही.
हा. फक्त वासरे द्या का दोनदा चारदा देत त्या
तर बघा मित्रांनो दोन दात चार दात वासर आहे.
एका चाळीस पस्तीस हजार रुपयाला द्यायचं दांड्या फक्त तुमले शब्द जायचे म्हणून तर द्यावा जाय हा मी काय राहणार
हे बघा. पासष्ट हजार शेटने सांगितलेले आहे. हे बघा.
पैसे आता आम्ही
शेतकऱ्यांनी त्रेसष्ट हजार पर्यंत मागितलेले आहे.
तुम्ही नातं लावा ना त्यांनी नातं लावलेलं आहे काही विषय नाही आहे शेळके आहेत का तुम्ही?
बरं.
देवरे शेत का?
हा हा.
देवरे शेत अशा
नाही, आम्ही आयरेश
हा हा.
या आईरे शेत मामा भाचे आलेले आहे. त्यांना मनापासून आपल्याला द्यायचे पासष्ट हजाराला. मान्य आहे दादा तुम्हाला?
नाही त्रेसष्ट मध्ये त्रेसष्ट मध्ये ठोका नाही.
हा? दादा धन्यवाद करतो. हे त्रेसष्टला त्रेसष्टला
द्या हो दोन चले हो मारा ना
घ्या हो.
अरे नको.
या हजार कमी करा चौसष्ट ला ठोका मारा हो.
अरे नाही रे नाही रे नाही, नाही, नाही.
द्या मारा.
फक्त शब्द गेलेला आहे. नाही रे खल्या
मारा मारा जाऊ द्या
हे फक्त मनापासून दिलेले हजार रुपये कमी झालेले आपले
दिले.
चौसष्ट हजारला व्यवहार झालेला आहे
दादा मान्य आहे तुम्हाला चौसष्ट हजाराचे चला उभं राहा.
झालेला आहे.
नाव सांगा तुमचं.
या उभं राहा
नाव सांगा.
नाव सांगा. तिकडनं उभं राहा. हा नाव घ्या त्यांचं दादा.
हम्म, हम्म.
बोवणी झालेली आहे. सुरुवात चांगली झालेली आहे.
बोनी झाली. बरं बरं.
काही विषय नाही आहे. शब्द गेलेला आहे.
हा हा.
दादा बाजूबा नाव सांगा.
हा हा.
जोड उभे राहा
माझं नाव गणेश अशोक देवरे.
गणेश अशोक देवरे.
देवरे.
गावाचं नाव?
निताने तालुका बागलान.
बागलांचे बाबा
तालुका बागलांचे आहे का?
बागलांचे बर ठीक आहे. तिकडं वासरं चांगलेच राहतील.
बरोबर आहे
हो खरंच सांगतो.
बरं बरोबर
हे वासरं सहा महिन्यात एक लाखाला देणार नाही.
शंभर टक्के
हे निवाण्याला चाललेले कळवण तालुका आहे.
बरं बरं शंभर टक्के. खरी गोष्ट आहे.
बरोबर
खायला भरपूर आहे तिकडं.
निताण्याला चाल निताने
हम्म, हम्म.
नितान आहे
नीताने साठा
सटाणा तालुका.
सटाणा तालुका.
सटाणा तालुका आहे जिल्हा नाशिक आहे.
बरोबर.
दादा मान्य आहे तुम्हाला?
हो हो
हा बरं हे चौसष्ट हजाराला दिलेले दिला घरी
सुखी राहा.
सुखी राहा बरं
अ!
चौसष्ट हजार चौसष्ट हजार द्या पैसे द्या चला.
तर बघा मित्रांनो इथं लाईव्ह व्यवहार चालू आहे अन्वर शेठ यांच्या दावणीला.
दोन मिनिटं आहे का नोट आहे तोपर्यंत नोट व्यवहार नाही हे तुम्हाला मोकळं सांगतो.
हे बघा हे वासरांचा व्यवहार चालू आहे.
हा मग इथून आले तर पन्नासला बी नाही.
यावर उघडा झाला आता
फक्त मी काय म्हणतो, दोन मिनिटं आहे का माझ्या नावावर एवढ्या लांबून आलेले अमरावतीन आलेले फक्त योग्य ते मागा देणार आहे. मला कोणी देत नाही साथ.
योग्यच मागितले ना आम्ही.
थोडं जवळ तुम्ही या.
नाही ना आलो ना आलो जवळ जवळच आलो आम्ही दुरून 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 जवळ आलो ना
एवढं लांबून आले ते.
अरे दोन मिनिटं ऐकून घ्या हे चाळीसला मला नाही मिळले तर तुम्हाला कसं काय देणार आहे?
लांबून आलो ना आम्ही बर
मागू द्या कमी मागणार यार होत सेठ बोला ठेपा द्या
कस काय देणार आहे? ए शहबाज कुठे गेला रे
नमस्कार
पप्पू दादा नमस्कार
ए शहबाज
या वासरांचा यार चालू आहे चाळीस ला मागणी झाली आहे.
हा चाळीसला मागणी झालेली आहे आणि फायनल साठ हजार सांगितलेले आहे. तेव्हा ते ब- बघ ना टोक्या बैलांचा यार कुठे आहे ते?
साठ सांगितलं.
चला दादा या पुढे बोला.
नाही का? त्यांना लाव ना सोडून साडून.
ठेपा द्या.
बरं साठला
नाही एवढ्या लांबून नाही होणार बोला शेठ एक शब्द बोला.
नाही.
सातचा ठेपा तर त्यांचा पहिले
हो हो तुम्ही एक शब्द बोला ना आता.
बरं कितीला घेता दादा? तुम्ही बोला मग बोलतो मी.
बोला. बस तुम्ही बोला शब्द बोला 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 तुम्ही बोला मोकळ्या मनाने घ्या आणि वासर चांगले तुम्ही जवळ या वासर चांगले दादा वासर घ्या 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 तुम्ही
आम्ही बोललो आम्ही बोललोच बोललो ना बोललो ना बोललो ना आम्ही बोललो ना
व्यवहाराला मला या- माझ्याकडे दोन मिनिट दोन मिनिटं.
घ्या चाळीस आणि पंचेचाळीस ला नाही होणार यार.
व्यवहाराला माझ्याकडे एवढा टाइम लागत नाही. दोन पैसे उरल्यावर लगेच व्यवहार करतो.
आता गेला बापू वापस नाही नाही
मी काय म्हणतो माझ्या नावावर आल्यावर वापस नाहीये फक्त ठेप्याने मागा आणि व्यवस्थित मागा आणि नाही ला
मी आता एक शब्द बोलू का?
हम्म.
हा शेवटले पंचेचाळीस.
सेठ
बस दादा पंचेचाळीस हजार केलेले
पंचेचाळीसच केलेले आहे.
काय म्हणतो दादा?
आणि तुम्हाला सांगता ना एकच वासरू पंचेचाळीसला एकच जाऊ दे ते बाकीचं.
मी काय म्हणतो दादा
ठीक आहे ना
हा हे नाही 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 हे वासर जे आहे ना इकडं.
त्यांना सुद्धा नऊ हजार भाडं आहे दादा
अरे इकडं व्हायचं उभा राह. हे वासर जे आहे ना यांना निकूम आहे यांना कोंब नाही बट्टा नाही भवरा नाही कुठंच काही
बरं का सेठ दादा या जवळ आलाय आता तुम्ही इकडे या. मी काय म्हणतो सेठ, त्यांना सुद्धा भाडं आहे नऊ हजार रुपये भाडं लागतंय दादा.
दोन मिनिटं फक्त कुठले आपण? ते सटाण्याची बी आहे हे पैलवान बी आहे
हा हा
तुम्ही ऐका तुम्ही ऐका सेठ
ज्यांच्या नशिबात राहिलं त्यांना मिळणार आहे. मला साठ कोणी देत नाही साठ सांगायचे त्यांनी पंचायत केले सर्वांना कळून चुकलेलं व्यवहार कुठे होणार आहे असं
हा. सांगायचे.
तिथंच होणार आहे
सर्वांना कळून चु- दादा असे नगिना मिळत नाही आणि दुसरे तुम्हाला सांगतो ना सर्व अमरावतीचे आलेले
बघा मित्रांनो व्यवहार वगैरे झालेला आहे.
हा
आपल्या नावावर वापस
नाही
अ दादा या- यांचं नाव
नाही हे पन्नास ला दिलेले असते हे दादांचं
व्यवहार वगैरे झालेला आहे.
राहुल जुमडे
बघा
राहुल जुमडे
हा रा- राणा कडू जिल्हा अमरावती.
दोन नवे लागले
जिल्हा अमरावती.
दादा मान्य आहे ना
चला घ्या सेठ चला जाऊ द्या
चला बापू दादा आई नोटल्या आणि पैसा लिहिल्या जा त्यांच्याकडे द्या घ्या माग माग जा जोडच्या जोड आणा.
चला दादा.